निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या मॅच फिक्सिंगनी महाराष्ट्राच्या जनतेचं आणि दम असेल तर निवडणूक आयोगाने माहिती द्यावी ना, का लपवते माहिती?
नानाभाऊ, काय सांगाल, राहुल गांधी यांनी आज महाराष्ट्रामध्ये झालेल्या निवडणुकीवर तासेरे ओढले आहेत आणि ही मॅच फिक्सिंग होती असे म्हटलं. त्यांनी पाच टक्के टप्प्यामध्ये फसवणूक झाली असे ते बोलले. काय सांगाल?
निवडणूक आयोग आणि बीजेपी, बीजेपी म्हणजेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा या लोकांची त्याच्यात मॅच फिक्सिंग होती आणि त्या मॅच फिक्सिंगच्या आधारावर जनमताला जनमताचाच विश्वासघात करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांच्या महायुतीने केलेलं आहे, हे सिद्ध झालेलं आहे. बेईमानीने ही लोक निवडून आलेली आहेत. जे राहुलजींनी जे भूमिका मांडली त्याच्यात कुठलीही चूक नाही, ते बरोबर आहे. कारण की यांनी चार महिन्यामध्ये छेचाळीस लाख मतं वाढवली. ते कुठले मतं आहेत, कुठून आले, कुठं राहतात त्याची माहिती निवडणूक आयोग देत नाही. त्याचप्रमाणे संध्याकाळी सहा वाजताच्या नंतर शहात्तर लाख मतं झाली, ती शहात्तर लाख मतं कुठून कुठल्या बूथवर झाली त्याची माहिती द्यायला तयार नाही. याचाच अर्थ निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या मॅच फिक्सिंगनी महाराष्ट्राच्या जनतेचं विश्वासघात करण्याचं आणि लोकतंत्राची हत्या करण्याचं पाप हे भाजपने केलेलं आहे. आणि राहुलजींनी बोललं त्याला महाराष्ट्राची जनता सपोर्ट करते आहे असं आपल्याला कळेल.
राहुल गांधींनी हे वक्तव्य केल्यानंतर भाजपचे सगळे नेते प्रतिउत्तर द्यायला सुरुवात झाली. ते म्हणतायत की राहुलजी महाराष्ट्राच्या जनतेचं, मतदारांचा अपमान करतायत.
यांनी केलेलं आहे भाजपनी, द्या ना म्हणा, त्यांना हिंमत असेल तर कोणत्या बूथवर संध्याकाळच्या सहा वाजताच्या नंतर रात्री अकरा वाजेपर्यंत शहात्तर लाख मतं झाली त्याच्या पुढे यांनी द्यावेत. सेहेचाळीस लाख मतं कशी वाढवली तीन महिन्यामध्ये त्याची माहिती यांनी द्यावी. तर राज्याच्या जनतेची बेईमानी स्वतः भाजपने करावी आणि राहुल गांधीवर आक्षेप घ्यायचा. स्वतः बेईमान लोक हे भाजपचे आणि यांनी राहुल गांधीला राहुल गांधीवर राहुल गांधी सूर्य आहे याच्यावर थुके यांच्याच तोंडावर पडणार आणि दम असेल तर निवडणूक आयोगाने माहिती द्यावी ना, का लपवते माहिती, कोणाच्या दबावावर लपवते? त्यामुळे या बेईमान लोकांनी राहुल गांधीवर टीका करायची यांची लायकी नाही.